6 वर्ष वयाच्या वटवृक्षाला जीवनदान. रेणापूर तालुक्यातील मोटेगाव येथील एका शेतकऱ्याच्या शेतातील पिकांना अडचण होत असल्याने शेतकऱ्याने हे अंदाजे 6 वर्षाचे झाड काढण्याचा निर्णय घेतला. परंतु 6 वर्ष वाढवलेलं झाड मरणार याचं दुःख शेतकऱ्याला सहन होत नव्हतं. गावातील महादेव मंदिर परिसरात शिवराई वृक्षवन हे काम 4 एकरमध्ये गेल्या 7 वर्षापासून निसर्गप्रेमी मल्लिकार्जुन हलकंचे यांच्या नेतृत्वाखाली जोमात सुरू आहे. शेतकरी झाड काढणार असल्याची कुणकुण लागताच मल्लिकार्जुन यांनी त्या शेतकऱ्याची भेट घेऊन त्या वटवृक्षाचे महादेव मंदिर परिसरातील शिवराई परिसरात पुनर्रोपण केले. यावेळी शंकर पवार, गोविंद सरवदे, संदीप शेंडगे, गोपाळ पवार, मल्लिकार्जुन हलकंचे आदींनी परिश्रम घेऊन वृक्ष संवर्धनाचा संकल्प केला. Rajmantra Newsसाठी सुधाकर फुले, लातूर.